रामकृष्ण हरी. मंडळी, जर एखाद्या व्यक्तीला निरोगी राहायचे असेल तर त्याने दररोज किमान 15 मिनिटे व्यायाम किंवा योगा केला पाहिजे. जर तुमच्याकडे व्यायाम किंवा योगा करण्यासाठी वेळ नसेल तर आम्ही तुम्हाला अशा 5 टिप्स सांगणार आहोत ज्याच्यामुळे तुम्ही व्यायाम किंवा योगा न करताही निरोगी राहाल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला उपायांविषयी माहिती सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. चला तर मग आता जाणून घेऊयात ते कोणते उपाय आहेत. उपाय पुढीलप्रमाणे. नंबर 1, प्राणायाम करा. प्राणायाम करताना 3 क्रिया केल्या जातात. पहिली क्रिया ती म्हणजे पूरक, दुसरी क्रिया असते ती म्हणजे कुंभक व तिसरी असते ती रेचक. तुम्ही अनुलोम विनुलोम किंवा नाडीशोधन प्राणायाम केल्यास तुमच्या संपूर्ण शरीरातील रक्ताभिसरण सुरळीत चालू राहील. यामुळे शरीरातील टॉक्सिन्स देखील बाहेर पडतात, ज्यामुळे व्यक्ती निरोगी राहते. हा प्राणायाम तुम्हाला फक्त 5 मिनिटांसाठी करायचा आहे. ऑफिसच्या खुर्चीवर बसूनही तुम्ही हे करू शकता. नंबर 2, तो म्हणजे योगासन. योगासनांचे अनेक प्रकार आहेत. यामध्ये हाताची मुद्रा विशेष आहेत. हातांच्या 10 बोटांनी विशेष आकार बनवणे याला हस्तमुद्रा म्हणतात. बोटांच्या 5 भागांतून वेगवेगळे विद्युत प्रवाह वाहतात. त्यामुळे मुद्राशास्त्रामध्ये जेव्हा रोगानुसार बोटे एकमेकांना स्पर्श करतात तेव्हा स्थिर किंवा असंतुलित वीज प्रवाहित होते आणि शरीरातील शक्ती पुन्हा जागृत होते आणि आपले शरीर निरोगी होऊ लागते. तुम्हीही आश्चर्यकारक आसने करताच त्याचे परिणाम दिसायला लागतात. साधारणपणे वेगवेगळ्या आसनांमुळे वेगवेगळ्या आजारांमध्ये आराम मिळतो. मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शरीरात कुठेही ऊर्जेत अडथळा निर्माण झाला असेल तर तो मुद्रांद्वारे दूर होऊन शरीर हलके होते. ज्या हाताने या मुद्रा बनवल्या जातात त्यांचा प्रभाव शरीराच्या विरुद्ध बाजूवर लगेच दिसून येतो. नंबर 3, योगनिद्रा. रोज 5 मिनिटे प्राणायाम आणि ध्यानात भ्रामरी करा. तुमची इच्छा असल्यास योगनिद्रा 20 मिनिटे घ्या, ज्या दरम्यान तुम्ही संपूर्ण एकाग्रतेने मनोरंजक संगीत ऐकू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. योगनिद्रा दररोज केल्यास तो रामबाण उपाय ठरेल. योगनिद्रामध्ये तुम्हाला फक्त श्वसनाच्या आसनात झोपावे लागते आणि श्वासोश्वासाकडे लक्ष देताना तुम्हाला संपूर्ण शरीर पायापासून डोक्यापर्यंत पूर्णपणे सैल सोडून आराम करावा लागतो. नंबर 4, ध्यान करा. जर तुम्ही वरीलपैकी काहीही करू शकत नसाल तर दररोज 10 मिनिटे ध्यान करा. हे तुमचे शरीर तसेच मन आणि मेंदू बदलेल. जर तुम्ही ते योग्य प्रकारे केले तर हजारो रोग कसे नष्ट करावे हे माहीत आहे. नंबर 5, शुद्धीकरण प्रक्रिया. यामध्ये शरीरातील आतडे स्वच्छ केले जातात. आधुनिक काळात हे काम एनेमा लावून केले जाते, पण आयुर्वेदात हे काम नैसर्गिक पद्धतीने केले जाते. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.